mandeshmajha subscribe करा आणि अपडेट रहा.
ग्रामविकास मंत्री jaykumargore यांनी केलं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस अभिवादन. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव प्रज्ञासूर्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आज 134वी जयंतीच्या निमित्तानं ग्रामविकास मंत्री jaykumargore यांनी म्हसवड दहिवडी गोंदवले इथं आयोजित Bhimjayanti कार्यक्रमास उपस्थित होत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. उपस्थितांना Bhimjayanti निमित्त शुभेच्छा दिल्या. यावेळी युवा नेते सिद्धार्थ गुंडगे, सोमनाथ भोसले, विशाल बागल, चंद्रकांत शीलवंत, श्रीकृष्ण कट्टे, सरपंच जयप्रकाश कट्टे, विष्णुपंत कट्टे, सनी खरात, नगरसेवक शैलेंद्र खरात, नगरसेवक रुपेश मोरे, खरात गुरुजी, अशोक रणपिसे, सूरज पाटील, सतीश अवघडे, राहुल भोसले यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला व भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. वंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला दिलेली त्याग, समता, बंधुता व समानतेची शिकवण आणि याच मूल्यांवर आधारित लोकशाहीचं तत्त्वज्ञान आपल्या जीवनात आमूलाग्र क्रांती घडवणार आहे. त्यांच्या विचारांचा अंगीकार करून आपले जीवन उन्नत करण्याचा, संविधानाचा आदर राखण्याचा सर्वजण प्रयत्न करतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. mandeshmajha यूट्यूब चॅनलच्या वतीनं आपणा सर्वांना भीम जयंतीच्या मनपूर्वक शुभेच्छा.